हॅलो फ्रेंड्स, मी निकिता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत आता 8 वाजलेले आहेत सकाळचे. तर हां, मी आज सांगणार आहे तुम्हाला की 2 दिवस झालं मी शूटच केलं नाही व्हिडिओ. कारण का तर आमच्या घरात एका छोट्या बाळाचा बर्थडे होता, म्हणून पहिला बर्थडे होता, म्हणून जरा घाई गडबड होती आणि म्हणून मी काही एवढं शूट केलं नाही. मी माझ्याच नादात होते, कारण का एन्जॉय केला मी दिवस ते, म्हणून मी काही शूटच केलं नाही. आणि त्याच्यानंतर मग हे केलं मग हां, आम्ही काल म्हणजे काल होता बड्डे, तर आम्ही गेलो होतो रात्री गेलो आम्ही. त्याच्यानंतर बड्डे झाला, कार्यक्रम झाला आणि दुसऱ्या दिवशी लगेच निघालो, म्हणून आम्हाला शूटच करायला वेळ भेटला नाही. निघालो होतो 6 वाजता निघालो होतो, त्याच्यामुळे सकाळची येण्याची घाई गडबड ती वेगळंच होतं, म्हणून मी काही शूट केलंच नाही. तर चला असो. आणि आता मला आता हे करायचंय, घरात आलोय आम्ही, म्हणजे आज आलोय, तर खूप सारा राडा पडलाय. म्हणजे राडा म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, 2 दिवस जर आपलं घरात कोणी नसलं तर एवढा घरात पसारा होतो. माणूस नसताना सुद्धा घरात अशी विचित्रच म्हणजे नाही का धूळ ही सगळी बसलेली असते, म्हणून ते जरा घाण झालेलं आहे थोडंसं घर. तर मला आज ती क्लीन करायचंय आणि त्याच्यानंतर मग हां पुढे कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघा. तर शंभू बसलाय टीव्ही बघत, परी बसली आता, परी गेली आंघोळीला, त्याला आंघोळ घातली, त्याला आवरला आता आणि त्याला टीव्ही बघत बसवलंय. तर मी आता स्वयंपाक वगैरे तिथून आम्ही काहीच खाल्लं नाही, काहीच म्हणजे पटकन आलो आम्ही, असं वेळ तिथं घालवलंच नाही, कारण का पोरांची शाळा होती म्हणून आम्हाला यावं लागलं लवकर. पण असं झालं की एवढी थंडी होती गावाकडं की भरपूर थंडी होती, त्यामुळं आम्ही काही लवकर निघालोच नाही, म्हणलं पोरांचा विचार करून, म्हणून आम्ही काही लवकर निघालो नाही. आणि म्हणजे थोडासा लेट केला आम्ही तिथून निघायला, म्हणून आम्हाला उशीर झाला आणि त्यामुळं आम्हाला काही शाळा सापडली नाही, म्हणून आम्ही घ्यावे लागले. तर म्हणून आज पोरं काही शाळेमध्ये गेले नाहीत, मग त्यांचंच मी आवरले आता. गेले तर हां, शंभूने आंघोळ केली, परी आता आंघोळीला गेली आणि शंभू आता बसलाय टीव्ही बघत. त्याला आता चारायचंय मला, भाजी वगैरे काहीतरी बघते, काहीतरी करते. भाजीपालाच आम्ही येता येता आणला होता, तर तो पण करायचा आहे, निवडायचा आहे मला. तो आज बरीच काम आहेत मला, सगळं घर क्लीन करायचंय आणि त्याच्यानंतर मग मला रुटीन बसणार आहे. तर मी भांडे वगैरे सगळे घासूनच गेले होते, कारण का मला आल्यानंतर माहिती असतं की किती आपल्या घरात राडा पडतो, म्हणून मी आधीच सगळं करून गेले होते.
पण
आणि बेडरूम एवढे माझी कुठेही जायचं म्हणलं ना की बेडरूम मध्ये जरा मला कपडे इकडं तिकडं पडलेले असतात, कारण का जायच्या वेळेस एवढी घाई गडबड असते ना, लई जास्त घाई गडबड असते. तर चला असो. आणि हा त्याच्यानंतर मग ह्या बांगड्या आहेत, मी त्या चेंज केल्यात, म्हणजे छोटे छोटे वाले होते ना पांढऱ्या ह्याच्यात ते घातले होते, पण आता मी हे एवढ्याच घातल्या हिरव्या आणि बाकीचे असे गोट आहे ते बाजूबाजूने घातले. तर मला असेच आवडते. पहिल्यांदाच घातली ती साडी, ट्रेंडिंग निघाला होता, पण त्यावेळेस मी त्यावेळेस नव्हती शिवली, आता ते जुना झाला ट्रेंड, तरी पण मी यूज केली आणि ती घातली. कालच बड्डेला घातली, म्हटलं बड्डेच्या दिवशी जरा घालावी, नवीन काढावी, म्हणून मी ती नवीन घातली होती. ह्यांना पाव म्हणजे ब्रेड आणायला सांगितले होते, तर ब्रेड आणले त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे केलं, मग सँडविच केलं, म्हणजे काय केलं साधंच केलं, जास्त काही नाही केलं. पण नावच त्याचं तसं आहे की सँडविच, म्हणून असं वाटतं की लय इंग्लिश काय काय टाकलंय असं.
पण मी साधं सिम्पलच करते. कोथिंबीर पालकची भाजी आणली होती, कोथिंबीर पालकची भाजी, बटाटा हे केलं, नंतर टोमॅटो, कांदा, काकडी हे छोटे छोटे अशा गोष्टी मी टाकल्या आणि खातात. फक्त त्याच्यावर सॉस असलं ना मग तर जास्तच आवडीने खातात. मग ते ते दिलं सकाळी त्यांना नाश्ता वगैरे, मग त्यांनी पण केला. मग दुपारी येतो म्हणले ते जेवायला, काय माहीत काय करतायत. मग आता त्यांनी तर खाऊन गेलेत. मग मला घरात आता फक्त स्वयंपाक करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा स्वयंपाक, धुणं, भांडे, कपडे पण टाकायचे आहेत मला मशीनला. बरीच कामं माझी दिवसभराची आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे काय करणार आहे ते मी काय दिवसभर. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर चला, तरी तर मी बघा आता सकाळी भाजी केली होती, पालकची भाजी केली होती आणि त्यानंतर मग चपाती केली आणि पोरांना खाऊ घातलं, त्यांना दिलं खायला आणि त्याच्यानंतर मग मी लागले माझ्या कामाला. तर हॉलमध्ये एवढा पसारा झाला होता की जास्तच झाला होता. पोरांनी सगळं इकडं तिकडं ठेवलं होतं आणि आल्यानंतर पण आणि जाण्याच्या आधी पण एवढं घाई गडबड असते की त्या घाई गडबडीत मला हे करणं सुचतच नाही, कारण का जायला उशीर नको म्हणून आमची घाई गडबड असते. आणि आल्या आल्या मी इथं घरीत पोरांना अंथरून टाकून दिलं होतं, म्हणजे बसलं बसूनच तेवढं मग TV बघत होते. त्याच्यानंतर मग मी सँडविच वगैरे करत होते. तर चटई वगैरे उचलली आणि त्याच्यानंतर शंभूने बघा कागदही केले होते सगळीकडं. त्यांचा खेळ चालला होता तोपर्यंत म्हणलं माझं होतंय किचनमधली थोडीफार कामं, म्हणून मी त्यांना खेळू देत असते त्यांच्या मनासारखं. आणि काय हो, मुलांचं एकदा मोठे झाले की हा पसारा आपल्याला परत नाही दिसणारच नाही, कारण का लहान आहे तवरच पोरांचा हा गोंधळ असतो, म्हणून मी जास्त काही लक्ष देत नाही, करू देत असते त्यांना, खेळू देत असते. तरी तर माझं मी आता बाहेर आले, माझं घरातलं झालं होतं सगळं झाडून पुसून आणि त्याच्यानंतर मग बसले मी, थोडंसं सँडविच खाल्लं एक. भूक लागली होती मला पण, सकाळ धरणं मी ह्यांचंच आवरून देत होते आणि त्याच्यानंतर म्हणलं काम झाल्याशिवाय मला काही खाऊच वाटायचं नाही, म्हणून म्हणलं सगळं झाल्यानंतरच खायला बसले मग. आणि संध्याकाळचा वेळ झाली होती, संध्याकाळची टायमिंग झाला होता, तर मग मी इथं रांगोळी काढायला घेतली, दिवाबत्ती केली आणि जेणेकरून जरा घरात पण बरं वाटेल, फ्रेश वाटेल म्हणून मी दिवाबत्ती केली आणि रांगोळी काढली छोटीशी. मुलं गेले होते क्लासला, क्लास त्यांचा काल बुडला होता म्हणून आज मी त्यांना आवर्जून पाठवलं क्लासला. आणि आपल्याला कुठं गावाला जायचं म्हणलं की पोरांचं इकडं तिकडं अभ्यासामध्ये किंवा शाळेमध्ये क्लासमध्ये थोडाफार बदल होतोच, म्हणून ते पण रुटीन मोडतं, म्हणून म्हणलं आज पाठवावं, कारण का काल गेले नव्हते म्हणून. आणि त्याच्यानंतर मला लागायचं होतं स्वयंपाकाला, कारण का आज भोपळा आणला होता, तर त्यांनी म्हणलं हे कर म्हणले सांबार आणि भात, आणि मग चालतंय म्हणलं. आणि ह्याच्यानंतर मग मी रांगोळी काढून झाली तर माझ्या आता इथं झाडाला पाणी देत होते. एक दिवस नव्हते तर एवढं सुकल्यासारखं झाले होते ते झाडं की बस. आणि त्याच्यानंतर घरात आले, घरात आल्यानंतर मग मी आवरलं माझं आधी स्वतःचं आवरलं, डोकं वगैरे विंचरलं आणि तर आता मी लागणार आहे स्वयंपाकाला.
तर शंभू आला होता आणि गपचूप मी व्हिडिओ काढते तर मागून आम्हाला बाय बाय करतो, तर मी घाबरले होते, कारण का मला वाटलं बाई अचानक कोण मागं आले, तर शांत आला होता त्यात तो बघतोय, तर मग शंभू होता, तर मग त्याने म्हणायला लागला मम्मी म्हणून. तर मी इथं आले, आता कुकरमध्ये हे टाकलं, भोपळा टाकला, त्याच्यानंतर डाळ टाकली, टोमॅटो टाकला, कांदा पण टाकत असते मी, फक्त लसणाची फोडणी देत असते मी आणि शिजवताना कांदा सुद्धा टाकत असते. आणि लसूण इथं निवडायला बसले होते खाली. आणि जास्त करून ह्यांना आवडतात हे सांबर भात आणि पोरं पण खातात आवडीने, म्हणून आमच्या घरात तर सांबर भात सारखं असतं. आणि इथं मी शंभूला बोलत होते की त्या दोघांचं काहीतरी चाललेलं खटकं, म्हणजे सारखं खटकतं त्या दोघांचं काय ना काय, सारखं समजावं लागतं त्यांना स्वयंपाक करता करता. तर इथं मी तुम्हाला दाखवलं लसूण निवडायचं, तर ते आहे नवीनच घेतलेलं आहे डीमार्टमधून. आणि इथं मी आता फोडणी देते, तर मीठ मसाला सगळं टाकलं मी त्याच्यामध्ये, सांबर मसाला, घरकुल मसाला वगैरे सगळं टाकलं. आणि त्याच्यानंतर मग डाळ शिजवलेली ते सगळं टाकलं त्याच्यात. आणि जास्त मी तिखट एवढी नव्हते करणार, कारण का पोरं खात नाहीत जास्त तिखट, म्हणून मी कमीच तिखट केलं. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगली भाजी उकळून घेतलीला. आणि तोपर्यंत ह्यांचा टायमिंग एक झाला होता, पण अजून तर काय आले नव्हते. आणि त्याच्यानंतर म्हणलं सकाळची आता भाजी करून निवडून ठेवावी. दोन पेंड्या आणल्या होत्या, एक पालकची भाजी जी सकाळी पण केली होती आणि आता पण म्हणलं सकाळी साधी केली होती ना, उद्या म्हणलं सकाळच्या डब्याला पण ही होऊन जाते. आणि जास्त करून मी पोरांना पालेभाज्या, ह्यांना पण पालेभाज्या देत राहते. आणि पालेभाज्यानंतर आणि हे उद्या आता मी डाळ टाकून करणार आहे, म्हणून म्हणलं दोन पेंड्या घ्याव्यात. तर आले होते ह्यांनी पण आणि त्यांना जेवायला वगैरे वाढलं. तर चला इथंच थांबते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.